मुंबई लोकल साखळी बॉम्बस्फोटातून नुकतीच हायकोर्टाने बारा आरोपींची निर्दोष मुक्तता केली. त्यात जळगावच्या आसिफ खान बशीर खानचा समावेश आहे. सरकारच्या दबावापोटी यंत्रणांनी आम्हाला खोट्या गुन्ह्यात गोवले. अगदी बॉम्बस्फोटाचा तपास करणाऱ्या अधिकारी आम्हाला सांजा सांगायचे की तुम्ही निर्दोष आहात, तुम्ही सुटून जाल, परंतु आमच्यावर प्रचंड दबाव आहे. या दबावापोटीच तपास अधिकारी विनोद भट यांनी आत्महत्या केल्याचा खळबळजनक दावा आसिफ खान यांनी केला आहे. एवढेच नव्हे तर यंत्रणांनी मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणाचा योग्य तपास केला असता तर त्यातील खऱ्या दोषींना पकडता यश आले असते. कदाचित देशातील पुढे होणारे बॉम्बस्फोट हे टळले असते. तसेच निर्दोष सुटण्याच्या आनंदापेक्षा बॉम्बस्फोटातील मयत आणि जखमींना न्याय मिळू शकला नाही याचे दुःख अधिक असून बॉम्बस्फोटाचे आम्ही देखील एक प्रकारे पीडित आहोत, कारण आमच्या आयुष्याची एकोणावीस वर्षे या खटल्यात बर्बाद झाल्याचे देखील आसिफ खान यांनी आज दिनांक तेवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता तांबापुरा परिसरात म्हटले आहे. नेमकं ते या बाबतीत काय बोलले आहे ते जाणून घेऊयात.
पण एटी ब्लास्ट झाली, त्याच्यात निरपराध लोक मारली गेली, एकशे नव्वद लोक आणि हजार लोकांना इजा झाली, मोठी त्यांचा जीवन व्यवस्था ध्वस्त झाला. यंत्रणावरती दबाव येत होता म्हणून ए सी पी ता विनोद भट यांनी त्यावेळेस सुसाईड केला. इतना भयंकर दबाव होता की तुमची फेल्युअर आहे, एक ब्लास्ट कसं काय झाली इतकी मोठी, एका ठिकाणी नाही सात ठिकाणी झाली. तर याला कसं समोर जायचा म्हणून ए टी एसने काय केला, इझी काम केला, लोकांना पकडून ज्यांचा काही कनेक्शन नव्हता टाकून दिला. माझा जळगावमध्ये एक खोटा गुन्हा माझ्यावर दाखल केला झाला होता दोन नाईंटी नाईनमध्ये, ते खोटाच होता. ज्यावेळेस माझ्यावर इथे गुन्हा दाखल झाला त्या त्यावेळेस इथे जे डी सी पी होते त्यानंतर ते ए टी एसमध्ये गेले. त्यांना माहीत होता की जळगावचा एक आरोपी आहे, त्याच्यावर काही केस झाला होता, पण ते खोटाच होता, ते पण सुटलेलं आहे. पण त्यांनी त्या कनेक्शनवरती त्यांनी मला त्या केसमध्ये टाकला. आणि जेव्हा त्यांनी या केसमध्ये बारा लोक लोकांना अटक केली होती, त्याच्या विरोधात काही पुरावे नव्हते. त्यांना वाटलं की आम्हाला याच्या यांच्याकडून कबुली जबाब घ्यायचा आहे म्हणून मोका लावायचा आहे. तर फक्त त्याच्यानंतर माझा यांनी इंट्रोड्यूस केला या केसमध्ये, फक्त मोका घेण्यासाठी, मोका लावण्यासाठी आणि कन्फेशन घेण्यासाठी मला या केसमध्ये गुंतवण्यात आला. त्यांचा दबाव होता की तुम्ही काय करून या केस क्लोज करा, पण त्यांनी निर्दोष लोकांना या केसमध्ये गुंतवलं नाही. स्वतः ते वारले पण त्यांनी तसं केलं नाही. पण नंतरचे जे दु दु तपास अधिकारी होते त्यांना वाटलं की आम आम्ही आम्ही आमच्या दबाव आहे म्हणून आम्ही तुम्हाला या केसमध्ये गुंतवून टाकू. आम्हाला बोलायचे ते, आम्हाला माहिती आहे की तुमचं काम नाही आहे. त्यांनी क्रॉस चेकिंग केली, आम्ही कुठं होतो, माझे जे सहकारी होते त्यांचा त्यांना बोलून त्यांना पूर्ण प्रश्न विचारले की तुम्ही सोबत होते, सगळे आमच्यासोबतच होते इकडे काम करण्यावाले, आमचा काही संबंध नाही ब्लास्टमध्ये, जे आरोपी होते त्यांचा पण आमचा काही कन संबंध नाही आहे. पण त्यांनी फक्त प्रेशर येतो म्हणून त्यांनी हे काम केला. त्याचं नुकसानही झाला की त्याच्यानंतर दोन हजार सहा नंतर पूर्ण देशामध्ये किती ब्लास्ट झाली. जर त्यावेळेस त्यांनी खरा तपास केला असता, हे जे तपास त्यांनी केला आहे खोटा होता.
बनावट होता, त्यांनी तसा नाही केला असता आणि त्यांनी बरोबर प्रोफेशनल लेवल त्यांनी केलं असता तर देशामध्ये इतकी ब्लास्ट झाली नसती, देशाचं नुकसान झालं ते झालं नसता. पण पॉलिटिकल प्रेशरमुळे त्यांनी हे सगळं केलं आहे.
खोटं गुन्ह्यात गुंतवण्यात आलं म्हणता येईल.
हां, जेव्हा मालेगावमध्ये पण तसंच मला गुंतवण्यात आला होता. त्यांना सात अकरामध्ये मी कन्फेशन दिलं नाही म्हणून त्यांनी मला मालेगावच्या केसमध्ये पण आरोपी बनवला. ती केस सुटली माझी, त्याच्यात खरे आरोपी करकरे साहेबांनी पकडले, ते दुसरे त्या केसमध्ये अटकच आहे. पण त्यांनी माझा जे आयुष्य उद्ध्वस्त केला आणि खरा तपास केला नाही, त्यामुळे जे लोक त्याच्यात मेली निरपराध एकशे ऐंशी लोक, नव्वद लोक, आणि जे त्याच्यात ज्यांना इजा झाली आहे त्यांना न्याय तर भेटलाच नाही आहे. सुरुवातपासून त्यांना लुबाडणं झाली आहे सगळी.